नमस्कार मित्रांनो.
हॅलो.
हॅलो. आणि हा माझा मित्र मोरेश्वर, म्हणजे माझा भाऊ. आणि कुठे आलो हे सांगायची गरज नाही. <laughs> मोरेश्वर, कसं वाटतंय?
कोकणातील निसर्ग.
हवा गार.
बस यासाठी तर 24 तास आम्ही ट्रॅव्हलिंग करून आलो आहे गाडीमधून.
<laughs> ॲक्च्युली म्हणजे खरंच म्हणजे स्ट्रेस बुस्टर म्हणतात ना, किंवा कोकण का स्वर्ग आहे, बरोबर ना?
आणि त्याच्यामुळे का स्वर्ग आहे.
याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुम्ही कधी या आणि खास करून पावसाळ्यात या. हे जे आम्ही ब्रिथिंग घेतो ना, मला वाटतं आयुष्यभरासाठी पुढच्या 7-8 महिन्यासाठी साठवून ठेवायला लागेल, नाही का? एवढा श्वास घेऊन ठेवूया.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे अर्थात तो पिशवीत जमा नाही करता येते, नाही तर आम्ही जमा करून आलो, घेऊन आलो असतो.
नक्कीच.
कारण मुंबईची घुसमट आणि इथलं जे वातावरण आहे इथलं एकांत, बापरे,
एकांत मिळणारा हा तुम्हाला कुठेही मेडिटेशन करून मिळणार नाही.
खऱ्या अर्थाने, खऱ्या अर्थाने. म्हणजे तुम्हाला योगाला जायची गरज नाही, बरोबर?
हां, त्यासाठी
तुम्हाला AC लावायची गरज नाही. असं फ्रीलान्सिंग ऑफिस पाहिजे होतं, नाही काय मोरेश्वर? म्हणजे असं टेबल टाकायचं इथे, कनेक्टिव्हिटी आहे आणि मस्त इथे चेअर टाकून बसायचं आणि काम करायचं.
नक्की नक्की नक्की. एकांतामध्ये आणि काम
काम होईल, प्रोडक्शन होईल मस्त.
एकदम शांत.
आणि इकडेच भोजन, काय ते पॉट लंच का पॉट लक म्हणतात ते.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
<laughs>
चलो बाय.
Bye bye.
आम्ही मस्त एन्जॉय करतोय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.